तर मंडळी मी आणलंय कोकणातून जाम. सगळ्यांका दिलंय पण कोणाक माहित नाही. ह्या काय? ह्याका काय म्हणतात तुमच्याकडे?
नाही आमच्याकडे नसतं ते.
खाल्लंय फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम खाल्लंस ना?
हा फर्स्ट टाइम खाल्लंय.
तुका माहित आहे का ह्याका काय म्हणतात?
मला याला पहिले आवळा वाटला नंतर मोदक वाटला नंतर हा मोदक पण वाटला.
अं, मोदक. आणि ह्यानी बी पण खाल्ले.
मी पण खाल्ला.
किशोर हे तुला फर्स्ट टाइम खाल्लं ना तू?
कुत्री हे तर
ए कुत्रे या
कुत्री इकडे देते.
या फर्स्ट टाइम खाल्ले मध्ये या.
कुत्री हे तर देसी मोमोज आहे.
हा मोमोज गावाकडचे मोमोज.
येस
कोणालाच माहीत नाही हिने पण फर्स्ट टाइम खाल्लं.
नाही खाल्लंय फर्स्ट टाइम नाही खाल्लं इकडे.
हो फर्स्ट टाइम खाल्लं चांगलं आहे. मला आधी तो आवळ मला तो आधी आवळा वाटला आवळा आवळा.
फर्स्ट टाइम नाही खाल्लं ते पण नाव नव्हतं माहिती.
मी खाऊ शकाय नाही.
हे हा ते तुला पण आवळा वाटला ना मी पण आवळा वाटला बघ मी एकटाच नाही इथं वेगळा.
मग सगळ्यांना जास्त जणांना आवा वाटला.
आवळाच आहे का?
ह्या काय वाटला तुमका?
हे आवळा
बिन आंबट आवळा.
हा.
अं, आणि पेरू आणि जाम याचं क्रॉस ब्रीड आहे.
बिन आंबट आवळा.
हा.
पण छान आहे जे आहे ते आहे छान.
हा. पण तुम्ही पहिला पहिल्यांदा कधी खाऊक नाही होता.
नाही खाल्ला कधी बघितलं पण सॉरी सर.
सायली चल आतमध्ये येऊन बस.